नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मला पूर्ण कल्पना आहे की जेव्हा तुम्ही लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटचे वर्णन करता त्यावेळेला जास्त करून हा खेळ, हा क्रिकेटचा प्रकार हा बॅट्समन ओरिएंटेड आहे असं बोललं जातं. आहे आहे काही प्रमाणात मी तुमच्याशी सहमतसुद्धा आहे की बॅट्समन हे जास्त लक्षात राहतात, ग्रेट इनिंग्ज लक्षात राहतात. एकदा कधीतरी असं होतं की एशिया कपच्या फायनलमध्ये मोहम्मद सिराज पेटून उठतो आणि एकदम सहा विकेट काढतो, भारताला सामना जिंकून देतो आणि मग सगळ्यांना बॉलर्सची आठवण येते. मान्य आहे, असं होतं. परंतु भरपूर क्रिकेट खेळल्यावर आणि त्याच्याहून जास्त क्रिकेट प्रत्यक्ष बघितल्यावर, पत्रकार म्हणून कव्हर केल्यानंतर असं स्पष्ट जाणवतं की अखेर हा बॅट बॉलचा खेळ आहे. त्यामुळे जेव्हा बॅट येते तेव्हा तो बॉल येणारच. याचा अर्थ जेव्हा तुम्ही बॅट्समनचं कौतुक करता, त्यांना शिव्या घालता, त्यावेळेला तुम्ही बॉलरचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे, नुसत्या शिव्या घालून नाही चालणार. आत्ताच्या घडीला भारतीय संघ जो काही परफॉर्मन्स करतोय तो परफॉर्मन्स एकतर्फी आहे का? मला एक सेकंद सांगा, फक्त बॅट्समन रन्स करतायत म्हणून आपण जिंकतोय का? अजिबातच नाही. बॉलर्सची कामगिरी ही अक्षरशः समानतेची आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कदाचित थोडीशी अजून सरस आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जे मी कालच्या सामन्यानंतरच्या मॅच रिपोर्टमध्ये म्हणलं होतं की एकीकडे कदाचित सगळ्या बॅट्समननी आपली जबाबदारी पार पाडलेली नाही आहे, त्याच्या उलट बॉलर्सनी मात्र आपली भूमिका, आपली जबाबदारी ही उत्तम प्रकारे पार पाडलेली आहे, असं नाही का तुम्हाला वाटत? म्हणून मला असं वाटतं वेळ आलेली आहे की जसं आपण तोंड भरून कौतुक बॅट्समनचं करतो, आत्ता रोहित शर्माची बॅटिंग आपण बघतोय, आपण विराट कोहलीची बॅटिंग बघतोय, आपण सातत्य बघतोय के एल राहुलचं, कौतुक करायला पाहिजे आणि ते होतंच. परंतु त्याच्याबरोबर तुम्ही मोहम्मद सिराज, मोहम्मद shami, jasprit bumrah, kuldeep yadav, ravindra jadeja यांचं तुम्ही कौतुक नको करायला. मी तर करणार आहे, आज मी त्यांचं तोंड भरून कौतुक करणार आहे. खूप क्रिकेट पाहिल्यानंतर लिली थॉम्सन आठवतात, वकार युसु युनुस वा वसीम अक्रम आठवतात, मगरा आठवतो गिलेस्पी बरोबर टाकणारा. तसंच मला आता shami आणि बुमराची जोडी वाटायला लागली. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, इंग्लंड विरुद्धच्या सामन्याच्या अगोदरसुद्धा या दोघांनी न्यूझीलंड विरुद्ध चांगली बॉलिंग केली होती. अहो पण त्याच्या कित्येक पट जास्त दरारा वाढवणारी, भीती दाखवणारी, थरकाप उडवणारी बॉलिंग ही त्यांनी इंग्लंड विरुद्ध करून दाखवलेली आहे. अहो इंग्लंडच्या बॅट्समनला स्विंग बॉलिंगचं किंवा वेगवान बॉलिंगचं भय दाखवणं म्हणजे अखेर एस्किमोला अरे बाबा फार थंड आहे हं, तुला झेपेल का असं म्हणण्यासारखं आहे. परंतु त्याच इंग्लिश बॅट्समनला, एकाहून एक सरस इंग्लिश बॅट्समनला भारताच्या बॉलर्सनी जे काही घाबरवून सोडलंय, त्यांच्या सातत्यानी, त्यांच्या कौशल्यानी, त्यांच्या स्विंग बॉलिंगच्या हुकमतीनी त्यांना अक्षरशः भेदरवून सोडलेलं होतं.
तुम्ही बेन स्टोक्सचं उदाहरण घ्या, तुम्ही सुरुवातीला आलेल्या मलानचं उदाहरण घ्या, नंतर आलेल्या तुमच्या बटलरचं उदाहरण घ्या. अक्षरशः भारतीय गोलंदाजांना तोंड देताना त्यांना लखनौच्या हवेमध्ये घाम फुटलेला होता. आणि याच्या बाबतीत मला कर्मधर्म संयोगाने लखनौ निघत असताना माझा जुना मित्र रवी शास्त्री भेटला आणि तो म्हणला, सुनंदन, बॅटिंग बघायला तर रोहितची मजा आलीच काल, परंतु काय बॉलिंग केली रे आपण. आणि असं म्हणत असताना तो म्हणला, कुठलाही क्रिकेट प्रकार असो, बॉलिंगचं महत्त्व कमी होत नाही. जर तुमच्याकडे चांगले वेगवान बॉलर्स असले तर तुम्ही कुठल्याही समोरच्या टीमला घाम फोडू शकता, असं रवीचं म्हणणं होतं. ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ही एका अर्थाने विराट कोहली कॅप्टन झाल्यानंतर टेस्ट क्रिकेटमध्ये चालू झाली होती, जेव्हा विराट कोहलीने आपल्या फास्ट बॉलर्सना तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं होतं आणि त्याचबरोबर एखादा कडक शिस्तीचा बाप किंवा आई मुलाला शिस्त लावतो, योग्य मार्गावर नेतो, तसं त्यांनी आपल्या फास्ट बॉलरला अक्षरशः फिटनेसकडे ढकलत नेलं. त्यांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा दिल्या, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठं योगदान हे नॅशनल क्रिकेट अकादमीचं आहे, तिथल्या स्टाफचं आहे, इन्क्लुडिंग राहुल द्रविड. पण त्याच्यामध्ये फिटनेसचा आहे, फिजिओ आहे, रिहॅबचा प्रमुख आहे, या सगळ्यांनी फास्ट बॉलरवरती कमाल काम केलेलं आहे. आणि म्हणून नुसतंच shami, सिराज आणि जसप्रीत बुमराचं उदाहरण घेऊन नाही चालणार, तर त्याच्या पाठोपाठ काही काही नवीन तरुण फास्ट बॉलरसुद्धा भारताच्या भात्यामध्ये आहेत. मान्य आहे, प्रसिद्ध कृष्णासारखा बॉलर, त्याला अनुभवाची थोडी कमतरता आहे, पण जसं तो इंडियन टीमबरोबर जास्त राहील तसं त्याच्या अनुभवाची कमतरता दूर होईल, त्याच्यातली प्रगल्भता वाढणार आहे. जोपर्यंत हा अव्याहत पुरवठा फास्ट बॉलरचा भारतीय संघाला होत राहील तोपर्यंत भारतीय संघाला एक वेगळी धार आलेली आपल्याला दिसणार आहे, जसं आत्ताच्या वर्ल्ड कपमध्ये आलेली दिसते. न्यूझीलंड विरुद्धचं उदाहरण घ्या, ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्याचं उदाहरण घ्या, पाकिस्तान विरुद्धचं उदाहरण घ्या, दरवेळेला बॉलरनी आपल्याला सामन्यात पुनरागमन करण्यासाठी मदत केलेली आहे. समोरच्या संघावरचं दडपण वाढवण्यासाठी हे एका बाजूनी बॉलिंग करून होत नाही, दोन्ही बाजूनी जेव्हा दडपण वाढत जातं तेव्हा दडपण वाढवणाऱ्या बॉलर्सना विकेट मिळतं असं नाही. कित्येक वेळेला असं मी पाहिलेलं आहे की कुणीतरी एक बॉलर आउटस्टँडिंग बॉलिंग करतो, दडपण वाढवतो आणि समोरच्या बॉलरला विकेट मिळतात, कारण बॅट्समन वैतागून त्यांना अटॅक करायला जातो आणि आपली विकेट गमावून बसतो. भारतीय संघातल्या बॉलर्सना हे माहिती आहे, त्यामुळे ते एकमेकांची पाठराखण करतात, एकमेकांच्या यशामध्ये आनंद घेतात. ही गोष्ट मोहम्मद shami नी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलून दाखवलेली आहे. आत्ताच्या घडीला खास करून jasprit bumrah शंभर टक्के फिट होऊन भारतीय संघात परतलाय आणि त्याचे चांगले परिणाम आपल्याला संघावरती झालेले दिसत आहेत. अगोदरच्या काळामध्ये तो नव्हता तर भारतीय संघ कसा अडखळत होता हे आपण पाहिलेलं आहे. छोटंसं उदाहरण देतो, कुणी जर का बॅट्समन असला आणि तो कमीत कमी सत्तर आणि बऱ्याचशा वेळेला शतक करत असला तर त्याच्या त्या संघाचा कप्तान म्हणेल, ये बाबा मी तुला कडेवर घेतो, तुला सुकामेवा खायला घालतो. jasprit bumrah चं बॉलिंगच्या बाबतीत तुम्हाला तसं नाही का वाटत की कॅप्टनला किती एक मानसिक शांतता आहे की याच्या दहा ओव्हर दहापैकी आठ मॅचेसमध्ये नक्की चालणार आहेत? हे सत्तर रन्स किंवा शंभर रन केल्यासारखंच नाही का तुम्हाला वाटत? एवढा ॲश्युरन्स कुठला बॅट्समन देऊ शकेल का? नाही. पण jasprit bumrah बॉलिंगमध्ये ते करून दाखवतोय. आत्ताच्या घडीला भारतीय संघ पाच बॉलर घेऊन खेळला, कारण हार्दिक पंड्या अजून फिट झालेला नाही आहे. तो जर का दुखापतीतनं सावरून परत आला तर भारतीय संघाची धार बॉलिंगमधली अजूनच वाढणार आहे, कारण आता तर तुम्ही shami ला विगळाय वगळायचा विचारच करू शकत नाही. या सगळ्याचा तुम्ही विचार करा आणि तुमची मतं मांडा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण जर का आपल्या बॉलरचं कौतुक केलं नाही, त्यांचं महत्त्व जाणलं नाही तर कोण जाणेल? आत्ता ते चांगलं करतायत म्हणून मी कौतुक करायचं नाही म्हणत आहे. मी असं म्हणतोय, बॉलरशिवाय संघाला परिपूर्णत्व येत नाही, हा माझा मुद्दा आहे. हा माझा मुद्दा तुम्हाला पटतो का? कॉमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. Bye bye.